नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातील अनेक कलाकार मंडळी आता अभिनयासह उद्योग क्षेत्रातही पाऊल टाकत आहे. मराठीसह हिंदी कला विश्वातील अनेक कलाकारांनी अभिनय क्षेत्रात कार्यरत असण्याबरोबरच उद्योग क्षेत्रात आपली नवी सुरुवात केली आहे. अशातच आता यात आणखी एका लोकप्रिय टीव्ही अभिनेत्रीची भर पडली आहे. ही अभिनेत्री म्हणजे अर्चना गौतम. बिग बॉस सोळा आणि सेलिब्रिटी मास्टरशेफ या शोमधून प्रसिद्धी झोतात आलेली अर्चना गौतम आता बिझनेस वुमन झाली आहे. अभिनेत्रीने नुकतंच स्वतःचा कॅफे सुरू केला आहे. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर तिनं आपल्या या नवीन कॅफेची सुरुवात केली आहे. अर्चनानं सुरू केलेल्या या नवीन कॅफेचं उद्घाटन ज्येष्ठ मराठी अभिनेत्री उषा नाडकर्णी यांच्या हस्ते पार पडलं. याचे काही खास फोटो अर्चनानं आपल्या सोशल मीडिया अकाउंटद्वारे शेअर केले आहेत. या फोटोंवरती कला विश्वामधून शुभेच्छांचा आणि अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तसंच तिच्या या नव्या सुरुवातीसाठी तिला खास शुभेच्छाही दिल्या आहेत. दरम्यान बिझनेस वुमन झालेली अर्चना ही सध्याच्या लोकप्रिय टीव्ही अभिनेत्रींपैकी एक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अर्चना गौतम आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.